संगमनेर शहरालगत 2 BHK row बंगलोची बुकिंग सुरू. Collector NA plot, town planning sanction प्लॅनमध्ये, 4 व्हीलर, 2 व्हीलर पार्किंग, 24 तास पाणी, आकर्षक इलेव्हेशन आणि वास्तुशास्त्रानुसार प्लॅन, संपूर्ण RCC बांधकाम, तसेच नॅशनल आणि कॉर्पोरेट बँकांची कर्ज सुविधा असलेला लक्झरी बंगलो आजच बुक करा. संपर्क इंजिनियर राजेंद्र भुसारी. ठिकाण संगमनेर कॉलेजच्या पश्चिमेला, शारदा बेकरीच्या पाठीमागे, युनिकॉर्न नेस्ट शेजारी, प्लॉट नंबर 2, संगमनेर. 9850863700 आणि 9921388908. राहुरी न्यायालयातील वकील दाम्पत्य रहस्यमयरित्या गायब झालंय. राहुरी न्यायालयात वकिली व्यवसाय करणारं दाम्पत्य राजाराम जयवंत आढाव आणि मनीषा राजाराम आढाव, राहणार मानोरी, हे वकील दाम्पत्य काल 25 जानेवारीपासून बेपत्ता झाल्यामुळे न्यायालयीन परिसरामध्ये खळबळ उडाली आहे. राहुरी न्यायालयात वकिली करणारे दाम्पत्य राजाराम आढाव आणि मनीषा राजाराम आढाव हे काल दुपारी राहुरी न्यायालयातून अहमदनगर न्यायालयामध्ये कामकाज पाहण्यासाठी जातो असं सांगून गेले. त्यानंतर ते पुन्हा कुणालाच दिसले नाही. रात्री पोलीस गस्त घालत असताना राहुरी न्यायालय परिसरामध्ये एका फोर्ड फिएस्टा गाडीजवळ काही अज्ञात व्यक्ती दिसले. तर पोलीस गाडी पाहताच ते एका डस्टर गाडीमधून मल्हारवाडी रोडच्या दिशेनं सुसाट वेगानं पसार झाले. पोलिसांनी ती फोर्ड फिएस्टा गाडी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आणली, तर ती गाडी ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि मनीषा राजाराम आढाव यांची असल्याचं समजलंय. त्या गाडीमध्ये एक रबरी हँडग्लोव्ज, एक शूज तसेच मोबाईलचा सिम कव्हर आढळून आल्यामुळं आणि आढाव दाम्पत्य देखील मिळून येत नसल्यामुळं पोलिसांनी तात्काळ त्यांचा शोध सुरू केलाय. तर वकील राजाराम आणि मनीषा आढाव हे मिळून येत नसल्यामुळं आणि त्यांची गाडी पोलीस ठाण्यामध्ये असल्याचं समजताच राहुरी न्यायालयातील सर्व वकिलांनी पोलीस ठाण्यात धाव घेतली. तर आढाव दाम्पत्याचे नातेवाईक आणि मानोरी गावातील लोकांनी देखील पोलीस ठाण्यामध्ये धाव घेत मिसिंग दाखल करण्याचं काम सुरू आहे. वकील दाम्पत्याचा लवकरात लवकर शोध घ्यावा अशी मागणी बार असोसिएशनचे अध्यक्ष ऋषिकेश मोरे यांनी केली आहे.
या सरमध्ये जर आपण जर पाहिलं ते ॲडव्होकेट दाम्पत्य आहेत, दोन्ही ॲडव्होकेट आहेत, दोन्ही सुशिक्षित आहेत. ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट सौ मनीषाताई आढाव आणि खूप मितभाषी, त्यांचं कोणाशी वैर नव्हतं. कोर्टामध्ये येताना दोन्ही चांगल्या प्रकारचे वागून सर्व बार सदस्यांना ते देत होते. त्यांचं कुठेही भांडण तंटा वगैरे कोणाशी वैर वगैरे कोर्टामध्ये नव्हतं किंवा वकिला बांधवांशी कोणाशी वैर नव्हतं. अतिशय मितभाषी दोन्ही दाम्पत्य होतं. आणि आज आम्हाला झेंडावंदनाला आम्ही ध्वजारोहणासाठी मान्य न्यायालयात गेलो असताना आम्हाला कळलं की हे दोन्ही दाम्पत्य मिसिंग आहेत. कालपासून त्यांचं काय कुठं ठाव ठिकाणा लागाना, त्याच्यामुळं आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो. PI साहेबांना, ठेंगे साहेबांना भेटलो. तर माझी एक विनंती आहे साहेब, म्हणजे प्रशासनाला की या दोन्ही दाम्पत्याचं म्हणजे लवकरात लवकर शोध घेऊन जो लवकरात लवकर जे आरोपी आहेत त्यांचं शोध घेण्यात यावा आणि लवकरात लवकर न्याय या कुटुंबाला मिळावा आणि योग्य ती कडक कारवाई ताबडतोब या झालेल्या घटनेबद्दल दोषी व्यक्तींना लगेच पकडण्यात येऊन या दाम्पत्याचा शोध घेण्यात यावा अशी मी प्रशासनाला कळकळीची विनंती करीत आहो. आणि आमचे सर्व वकील बांधव यासाठी आज आम्ही या पोलीस स्टेशनमध्ये आहोत. तरी माननीय अधीक्षक व Rahuri police station PI यांनी ताबडतोब ही चक्र फिरून तपासात वेगाने कार्य करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तर राहुरीचं पोलीस पथक त्यांच्या शोधासाठी रवाना झालंय. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.